आज की नाही माझी थुवागलात आहे आणि माझी सगळी तयारी झाली आहे. मी पलंगावला ते फुलं टाकून ठेवली आहे आणि आमच्या त्यांच्यासाठी दूध पण दलम करून ठेवलं आहे. पण इतकी वेळ झाली आहे, अजून आले का ते नाही? यांचं ना नेहमीच असते. आज किती थुंदल दिसत आहे मी इथं.
काय त्या फुसना हो, काय त्या खिसना केले.
आजोबा तुम्ही आले आणि आमते हे कुठे आहेत?
हा
हे
कोण है?
आमते हे कुठे आहेत?
हा गोलू गोलू येते बेटा येते. त्याला नाही का उशिरापर्यंत घरी यायची सवय आहे. आला का सांगतो मी तुला.
पण आजोबा मी किती वेळपासून त्यांची वाट बघत आहे.
हा
तुम्हाला सांगू, मी की नाही पलंगावर फुलं टाकून ठेवली आहे.
हा
फुलं फुलं पलंगावर फुलं.
हा फुले फुले.
हा, आणखी की नाही त्यांच्यासाठी दूध पण दलम करून ठेवला.
हा का बोलतेस का मला एकही नाही समजे हो तुझा.
बल ते जाऊ द्या, पण ते आले ना तर लवकर पाठवा.
हा
हा
हा हा हा पाठवतो पाठवतो जा.
आजोबा त्याला लवकर पाठवाल.
हा पाठवतो ना वा.
किती वेळ ती वाट बघत आहे मी.
हो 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 ये ना बे गोल्या मरते न तुझी बायको बेटा
आजोबा खादन मेला उत्पाल है, मिलने को दिया बेकरार है.
अरे बापू माझ्या गोल्या दिसल तर त्याला सांग जा रे, आज तुझा हनीमून आहे जामना.
आजोबा आणखी किती वेळ?
आता मी का करू, येते ना तो.
लवकर पाठवा, लवकर पाठवा.
हो बेटा लग्नाला घाई करत होता ना, कुठं जाम लपला तर पत्ता नाही आहे सकाळपासून. अरे बापू गोल्याला पाठव जा मा. हो पाठवा पाठवा त्याला. अरे बापा मरतो या थंडीमध्ये नाही वाचे. अरे
आले बापले आजोबा, तुम्ही फटाके आणले, तुम्ही फटाके आणले. आजोबा मला फुलझडी द्या ना.
काची फुलझडी पेटवतेस का?
आजोबा तुम्हाला सांगू, ते येतील ना तर त्यांना आपण खोतावाला फटाका देऊ आणि तुम्ही तो चकली फिरवाल आणि मी मोठा लक्ष्मी बॉम्ब फोडेल.
हा हो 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 फोडजो मा फोडजो फोडजो.
अजून नाही आले,
येते येते थोड्या वेळात येईलच तो.
लवकर पाठवा आजोबा.
हो चक्रीवादळच आहे पुरा. हा कसा माझ्या गोल्या काय होते का माझ्या बा. आता का करायचं आहे गेले खूप प्रयत्न केलं पण काहीच नाही झालं.
आजा झोपला का ग? ए बुडग्या झोपला का?
हा गोलू गोलू बापू बापू किती वेळ तिथे सुनबाई तुझी वाट पाहत आहे.
चल चल झोपू आजा, झोपू आता.
अबे येती नाही, तू आपल्या खोलीत जा.
नाही मी नाही जात.
हा बापा लग्नाला तर मोठी घाई करत होतास ना,
नाही माझी इच्छा नाही,
इच्छा कशी इच्छा बदलवलास बे तू.
मी नाही जात.
नाही जा आपल्या खोलीत जा,
मी नाही जात आता.
तू माझ्यासोबत झोपू नको सांगून ठेवतो मी.
आजा इकडे एक गोष्ट सांगतो तुला.
हा हा
मले बामणानं सांगितलंय 1.25 महिना बायको पासून दूर राहतो तवाच तुले पोरं होईन म्हणे.
हा कसा सांगला त्याला? अबे तसा नाही सांगला, तू ते कथा वगैरे झाली तर दूर राहा असं सांगते तो बुवा, पण त्याची ऐकावता नसती.
हा नाही ग, 1.25 महिना दूर राहतो तवाच तुले पोरं होईन म्हणे.
अबे जा ना बे,
नाही मी नाही जात,
जा ना बे आपल्या खोलीत जात नाही जात तो सरक.
मी नाही जात, मी नाही जात. बस
अबे भडव्या जा ना बे, पाणी पितो म्हटलं
पाणी पिता मडकानो मडकानो गुंडानो. बुडग्याला एवढी तहान लागली, झोप चुपचाप
झोपतो,
झोप. एडमा
पाणी पितो म्हणलं तर पाणी नाही पिऊ दे माझं.
होतो का तुझ्या अंगावर ड्रम? माझ्या आजासोबत झोपाले मला मजा येते.
आज सिंग झोपलं मरेपर्यंत.
झोपीन झोपीन वेळ आली. पातला बे बुड्ढा कायले का फटाके सोडून राहिला. सुनबाई आली ना घरात सुधरणं बुडग्या.
मी का करू?
का का करू, काका खाते किती किती दिवसाच. हो इकडं आजा तर का ग तुझ्या फटाक्यामुळे परेशान झालो मी.
गोलू गोलू.
अहो गोल्या नोय मी हो जाना बे, मरते ना ते
झोपू दे ना का का हो ग तुझं, झोपू दे ना.
कावा तुझा करतेस मेल्या, मरते तुझी बायको. जाना बे,
मी ना झोपू दे मला.
झोपू दे झोपू दे करते तिथे.
आज तुझ्यामुळे खूप परेशान झालो यार मी खरंच. हो इकडं
इकडे हो इकडे हो, ते तिकडे तर देते, मेल्यासारखा जीव लागत आहे माझा.
आज पहिले थंडी वाजून राहिली का?
झोप धोतर सोडतेस माझा.
डोलू डोलू
कायचा तुझा ढोलू ढोलू हो का? काय अंदल चल कुठं अंदल कुठं दोपात पाय ना का तोतोडी कोंबडी घेऊन चालली ना. मी नाही, माझी इच्छा नाही आहे. बामणानं नाही म्हटलं मला.
बापरे माझ्या बाबा, मरते माझ्या नातू नाही वाचेच. बहीण तुफान होता हा तुफान हो. आमच्या घरची बुड्डी होती पण तिच्याही पेक्षा तुफान आहे. हो माझ्या बाप कसे कसे दिवस दाखवते भगवान माले तर काम आहे. तो मी झोपून जातो बाबा. यायच्या झगड्यामध्ये नाही राहत मी. कोंबडा यारवला तरी उठे नाही माझा नातू. यायच्या झगड्या बाहेर रातभरात माझी बरोबर झोपही नाही झाली. आ गोल्या गोल्या बे, साला वाघाचा तर पुरा बिलूच झाली ना हा. बे गोल्या, हा कावऱ्यासारखा बोंबलून राहिला. या
का हो का आता थकलो यार.
थकला
काय ग झोप उघडली तुला माहित काय बोल.
भांडे घास.
भांडे घासू मी? घास भांडे,
बापा अबे बायकोला पाहायला गेलो तेव्हा मी विचारलं होतं भांडे घासता येतात का, तर का म्हणते मी घासीन मी. तर घास ना बे,
घास ना का भांडे?
पाणी कोण भरेल तर मी भरीन मी. तर भरणं पाणी, झाडझुड करता येते नाही तर मी झाडी.
देतो गुंडा फेकून बुडग्याल.
सांगून राहिला.
अगं अगं थोडेसे तर घास गा.
हा, मला घासता येते तर तुला सांगितलं असतो का? सांगून राहिला, घासता ते चुपचाप. कुठे गेले ते माता माऊली, उठली का?
उठली उठली, थांब येते.
हा येते. हाले बायको मागला असता हा गदडवजा.
डोलू खबलदार, आजपासून तुम्ही भांडे खाता ते नाही.
हा वारे शेर.
ए उद्या तलूत
मी मी उठू
हो तलूत लवकर
अरे हो
काऊन कायसाठी?
तलिकलं हो भांडे घाल.
अरे कोल्या का म्हणून राहिली तुझी बायको? पाय भांडे घास म्हणते मला.
काय बोलली? बरोबर आहे, व्यायाम होते अंगाचा.
चान्सी मारे.
ए बुद्या, माझ्या थमल माझ्या नवल्याला हातच लावून पाय.
का
तलिकलं हो
ऐकलं
पात्याच्या ताल वाजता पातून धोपून आहे त्या बुद्धा.
झोपून नाही ते बुद्धा.
हा डोलू, तुम्ही अजिबात घरातले काम कराते नाही, महालादात हलके हुकूम द्याल.
हा नाही. कोणाची धून राहिली बाई सकाळी सकाळी?
डोलू मी तुम्हाला थलामी देते.
अरे अति थलामी नसते थलामी अति येते मुदला म्हणते.
हा बोला अति अति. ए बुद्ध्या, तू का गोष्टी ऐकत नाही ते? नवला बायको ते गोष्टी ऐकत नाही ते बुद्धा. चल भांडे घात.
कोणाच्या?
नवला बायको त्या भांडे घात.
नवला बायकोच्या.
ए बुद्ध्या चांगले घात. हा चाल घात लवकर. हा
तुझा बाप का लेझिम खेळत होता का?
ढाल मी ढाल चलता का ढाल. ए बुद्ध्या, ए बुद्ध्या, हा चल घाल.
पागल झाला बुड्ढा, कटिया झाला बुडगा, पागल मरते बुडा मरते नाही.
ए बुद्ध्या, या आध्याने तर ते जागा घालून मारलं का? चल हात गुंधल गुंधल लवकर. चल पाणी आण.
आजा गाडून आणशील
चल दा पाणी आण.
ते दमसाव.
मत खाऊत बुद्धा आहे हा बिलकुलच दगाच्या बायलचा.
हो
चांगला झाला थिकवलं. आज दिवस खायला काहीच नाही देत बुद्ध्याला.
नको देऊ, बुद्याची तमली कमी झाली पाहिजे.
हा उपाती लावू दे बुद्ध्याला.
हो आल आल आल.
हा हा चल का चल का.
आजा थकला तो ड्रम आहे घरात जा भरजो, ड्रम भरजो घरात.
ना मरीन बे मी.
अगं जागा आधारानं बोलत
इकले ये का आदोबा कत वाटलं?
जिरले.
आदोबा मी की नाही तुमची थत्ता कलत होती, थत्ता कलत होती.
थत्ता कलत होती, थत्ता का मरला मेला मेला गेला गेला. आजा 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 आजा, उठला उठला उठला.
आदोबा अरे बापले आदोबा इकले या या इकले.
आजोबा
आदोबा खलं थांगू मी की नाही तुमची थत्ता कलत होती.
हो
हा, कारण आजपर्यंत तुम्ही यांना थगले काम सांगत होते ना, घरातले भांडे घात दागा धाल दुलकल एकट्या माणसाला तुला यायताना जास्त, म्हणून मी तुमची थत्ता केली.
हो हो
आता मी तुमच्या घरात आली आहे ना, आता तुम्ही घरातले काम अजिबात करायचं नाही, सगळे काम मी करेन आणि हे आपल्याला कमावून आणतील.
हा
मैं हूं ना.
बरं आजोबा आता तरी सगळं व्यवस्थित झालं ना?
हो. अबे सोन्यासारखी सून भेटली रे.
मग बायको कोणाची आहे?
हा पसंत कोणा केला?
हो का, माझ्या बापतूनच पसंत केलं.
भला आजोबा मला सांगा आज तुमच्या साठी मी काय बनवू?
हा भेंडीची कढी बनव. पुष्कळ दिवसांना चिपाळ नाही चुरपलो.
याला कळू घाटाचा.
बला बला तुम्ही चिला नको आजोबावर. आजोबा तुम्ही बता,
हा
हा
मी बनवून आणते. हा आधी
हा
हा बोल.
तुम्ही मार्केटमध्ये जा आणि भेंडी आणा आणि थांबाल पण घेऊन या.
हो हो
आजोबा साठी मी बनवून आणते.
मोठी गुणवान सून भेटली बे.
आजोबा फटाके नाही दिल्या.
हा देऊ.
फटाके ना, दया कर, तुझे सुत्री बॉम्ब नको फोडू आता तरी.
हो जा, सुनबाई म्हणत होते काहीतरी घेऊन ये.
अधी मी काय म्हणते, आता तुम्ही मार्केटमध्ये जातात हा, फक्त 5 मिनिटासाठी अंदर या ना, मला महत्वाचं बोलायचं आहे.
आ बोल ना. हो
अधी या ना लवकर.
आज जाऊ का का
हा मला विचारते काय का करत होत, बसत होत.
जाऊ? आज मटणाच्या भाजीत काजू टाकला किसून, मटणाच्या भाजीत काजू टाकला किसून, आज तू बिडी पिशीन संडासात बसून.
हा किसू किसू घरात जा बेटा, माझी सून तुझा धुते पुसू. सायंकाळी जिता नाही राहिला तर सकुलीवर नेतो बसू. काय म्हणा, पण सून तुफान भेटले आहे. थोडीशी तोतडी कमी जास्त बोलते, पण अशी सून आहे का गावा? 10 वर्ष दुष्काळ पडेल तरी मांस कमी नाही होत.
पण माझा नातू 5 वर्षाचा दुष्काळ सहन नाही करू शके. आला धुनवरला तर बडसाव नागपूर. मग कसा अंमली पाण्याचा खानाला माणूस कसा राहते टणटणा. हो, पण काय म्हणा, मला जर नातू झाला तर बोलते का नाही बोले तोच नाही समजे मला. नाही बोला तर फोफा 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 करे. मला आज दे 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 क्या बहीण जो होते तो तोपर्यंत जीता थोडी राहतो मी मरीन. माझी तेरवी तुफान करतो रे माझ्या गोल्या. हा.